गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Delhi मध्ये भाजपने Maharashtra तील नेत्यांची बैठक बोलावली आहे. भाजपने पहिली यादी जाहीर केल्यानंतर इतर जागांबाबत सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. जिथे भाजप युतीमध्ये आहे तिथे भाजपकडून उमेदवाऱ्या मागे ठेवण्यात आलेल्या आहेत. भाजपच्या Delhi तील बैठकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांची उपस्थिती आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी मित्रपक्षांच्या एक आकडी उमेदवारीबाबत भाष्य केलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एक अंकी जागा मिळतील अशा बातम्या बुधवारी सकाळपासूनच काही माध्यमांनी प्रसारित केल्या होत्या. त्यावरून फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली आहे. मीडियाने स्वतःहून असं ठरवणं आणि धादांत चुकीच्या बातम्या देणं चुकीचं असल्याचं फडणवीस म्हणाले.
सर, आज कोर कमिटीची बैठक होते, त्याबद्दल सांगा.
असं आहे की लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या दृष्टीने एकूण निवडणुकीची स्ट्रॅटेजी काय असेल, एकूण त्याचा टाइम टेबल काय असेल, आम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे. त्याचप्रमाणे आता Maharashtra ला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्यांची चर्चा होईल.
यादीकडे सर लक्ष आहे Maharashtra च्या. पहिली यादी आली होती त्यावेळेला राज्यातली जवळपास 190 नावं देशभरातली जाहीर झाली होती.
असं आहे की आपण पहिल्या यादीच्या वेळेस बघितलं असेल, जिथे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही, कारण अलायन्सेसमध्ये जे पक्ष सोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं. पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अलायन्सेसवाले स्टेट येतील, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल, योग्य वेळी सगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आमचे होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच.
आणि खूप भाऊ भाऊ Maharashtra तील तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांना एक डिजिट उमेदवार मिळणार.
सर, कोल्हापूर.
हे खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे. एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार. मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे. आमचे जे दोन्ही साथीदार आहेत, यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ. त्याच्यामुळे हे जे काही मीडियात स्वतःहून ठरवताय की एवढ्याच जागा मिळणार आणि तेवढ्याच जागा मिळणार, हे मीडियाने बंद केलं पाहिजे. हे अतिशय चुकीचं आहे. ही न्यूज धादांत चुकीची आहे.